डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे क्लीन चीट. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आजकाल समाजकारणामध्ये आणि राजकारणामध्ये क्लीन चीट हा शब्द खूप परवलीचा आणि कळीचा मुद्दा बनलेला आहे. एखाद्याला एखाद्या प्रकरणात क्लीन चीट मिळाली म्हणजे त्याच्यावरचे आरोप संपुष्टात आले, तो धुतल्या तांदळासारखा आहे असं मानलं जातं. त्यामुळे समाजकारणात आणि राजकारणातही या क्लीन चिटला खूप महत्व प्राप्त झालेलं आहे. याच क्लीन चिटच्या आजच्या वास्तवावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे क्लीन चीट. कुणा कुणाला झीट आहे, कशाचा? क्लीन चिटचा. झीट येणे, किळस येणे. कुणा कुणाला झीट आहे, कुणा कुणाला वीट आहे. कुणा कुणाला झीट आहे, कुणा कुणाला वीट आहे. सर्रास दिली आणि घेतली जाते तिचे नाव क्लीन चीट आहे. सर्रास दिली जाते आणि घेतली जाते तिचे नाव क्लीन चीट आहे. तिचे नाव क्लीन चीट आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुणा कुणाला झीट आहे, कुणा कुणाला वीट आहे. कुणा कुणाला झीट आहे, कुणा कुणाला वीट आहे. सर्रास दिली आणि घेतली जाते तिचे नाव क्लीन चीट आहे. तिचे नाव क्लीन चीट आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. क्लीन चीट मिळली जाते.
क्लीन चीट मिळली जाते, क्लीन चीट मिळवावी लागते, तिचाही भाव ठरलेला आहे असं दबक्या आवाजात बोललं जातं. म्हणून क्लीन चीट मिळवली जाते, क्लीन चीट मिळवावी लागते, सहज मिळाली नाही तर क्लीन चीट पळवावी लागते, सहज मिळाली नाही तर क्लीन चीट पळवावी लागते, क्लीन चीट पळवावी लागते. क्लीन चीट मिळवण्यासाठी ती मिळावी म्हणून काय काय केलं जातं हे सांगणार सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. क्लीन चीट मिळली जाते, क्लीन चीट मिळवावी लागते. क्लीन चीट मिळली जाते, क्लीन चीट मिळवावी लागते आणि सहज मिळाली नाही तर क्लीन चीट पळवावी लागते, सहज मिळाली नाही तर क्लीन चीट पळवावी लागते, क्लीन चीट पळवावी लागते. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं जे क्लीन चीट मिळेपर्यंत जी काही स्थिती असते त्यावरती भाष्य करत आहे. तेव्हा वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं, क्लीन चीट मिळेपर्यंत. क्लीन चीट मिळेपर्यंत सगळा खेळ उधार असतो. कुठं नेमणूक व्हायची असते, कुठं मंत्रिपद मिळायचं असतं, कुठं फायली मंजूर व्हायच्या असतात, कुठे प्रमोशन व्हायचं असतं. म्हणून क्लीन चीट मिळेपर्यंत सगळा खेळ उधार असतो. क्लीन चीट मिळेपर्यंत सगळा खेळ उधार असतो आणि अंधारलेल्या भविष्याला क्लीन चिटचा आधार असतो. अंधारलेल्या भविष्याला क्लीन चिटचा आधार असतो, क्लीन चिटचा आधार असतो. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं, क्लीन चीट मिळेपर्यंत सगळा खेळ उधार असतो. क्लीन चीट मिळेपर्यंत सगळा खेळ उधार असतो आणि अंधारलेल्या भविष्याला क्लीन चिटचा आधार असतो. अंधारलेल्या भविष्याला क्लीन चिटचा आधार असतो, क्लीन चिटचा आधार असतो. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं क्लीन चीट.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही.
माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.